भारतीय नेमबाज Avani Lekhara हिने पॅरालिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा एकदा सुवर्णपदक जिंकलं आहे. अवनीने दोन हजार वीस सालच्या पॅरालिम्पिकमध्ये सुद्धा सुवर्णपदक जिंकलं होतं. तिचा इथवर पोहोचण्याचा प्रवास प्रचंड संघर्षाने भरलेला आहे. जाणून घेऊया त्याविषयी. दिवस होता आठ नोव्हेंबर दोन हजार एक. राजस्थानातील जयपूरमध्ये भारतीय क्रीडा विश्वातील एका रणरागिणीचा जन्म झाला. तिचं नाव Avani Lekhara. वयाच्या अकराव्या वर्षी एका कार अपघातामुळे कमरेच्या खाली पूर्ण शरीराला तिला अर्धांगवायू झाला. जरी अपंगत्व आलं तरी अवनीने हिंमत मात्र कधीच हरली नाही, जिद्द सोडली नाही. अवनीच्या संपूर्ण कुटुंबाने तिला खेळासाठी पूर्ण पाठिंबा दिला. सुरुवातीच्या काळात अवनीने तिरंदाजीचे प्रशिक्षण घेतले, परंतु काही काळानंतर तिला आपला कल आणि आवड ही नेमबाजीच्या खेळात आहे असे लक्षात आले. त्यानंतर मात्र अवनीने नेमबाजीमध्ये कधीही मागे वळून पाहिले नाही. माजी ऑलिम्पिक चॅम्पियन अभिनव बिंद्रा यांना आदर्श मानून अवनीने तिच्या नेमबाजीतील करिअरला सुरुवात केली. सुरुवातीच्या काळात एक नाही अनेक अडचणी उभ्या राहिल्या, पण मागे फिरेल ती अवनी कसली. स्वतःसाठी प्रशिक्षक शोधण्यापासून ते स्वतःची सकारात्मक मानसिकता तयार करण्यापर्यंत अवनीने सर्वतोपरी मेहनत घेतली. अवनी जेव्हा केंद्रीय विद्यालय जयपूरमध्ये शिकत होती तेथे तिला नेमबाजीमध्ये प्रादेशिक सामन्यात पहिले सुवर्णपदक मिळाले. त्यानंतर अवनीने दोन हजार वीस मधील उन्हाळी पॅरालिम्पिकमध्ये दहा मीटर एअर रायफल स्टँडिंग प्रकारात सुवर्णपदक आणि पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये कांस्य पदक मिळवले. एका पॅरालिम्पिकमध्ये दोन पदकं जिंकणारी ती पहिली भारतीय महिला खेळाडू ठरली. अवनीने जून दोन हजार बावीसमध्ये पॅरानेमबाजी विश्वचषक स्पर्धेत दहा मीटर एअर रायफल स्टँडिंग प्रकारामध्ये दोनशे पन्नास पॉईंट सहा गुण मिळवून स्वतःचाच विश्वविक्रम मोडीत काढला आणि सुवर्णपदक जिंकले. सध्या सुरू असलेल्या पॅरिस पॅरालिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये अवनीने दहा मीटर नेमबाजी प्रकारात सुवर्णपदक जिंकले. दोन हजार वीस टोकियो पॅरालिम्पिक आणि आता दोन हजार चोवीस पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये अशी दोन सुवर्णपदक जिंकणारी अवनी पहिली भारतीय महिला ठरली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अवनीला गोल्डन गर्ल अशी उपमा दिली आहे. स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा तुम्हाला जे आवडतं ते मनापासून करा आणि त्यात आनंद मिळवा असे अवनी आवर्जून सांगते. अर्ध शरीर पॅरालाइज्ड असताना एवढी मोठी झेप घेणं हे कोणाचंही काम नाही. त्यासाठी स्वप्न पाहावं लागतं अवनीसारखं, जिद्द लागते अवनीसारखी, महत्त्वाकांक्षा असावी लागते अवनीसारखी आणि प्रयत्नांची पराकाष्ठाही करावी लागते अवनीसारखीच.